नमस्कार आज दाऊसला येऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचा दुसरा दिवस आहे आणि आज देखील कालच्यासारखेच एमओ यू महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी दाओसमध्ये होणार आहे मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देतो की गेली दोन वर्ष राज्याचा उद्योग मंत्री म्हणून माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी आलेलो होतो आणि हे एम करत असताना पहिल्या वर्षी आम्ही एक लाख सदतीस हजार कोटीचे एम ओयू त्यावेळेचे विक्रमी एम केले त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी दावोसमध्ये येऊन तीन लाख सत्तर हजार कोटी आणि दावसवरनं मुंबईला गेल्यानंतर दोन लाख कोटी असे पाच लाख सत्तर हजार कोटीचे एम ओयू करण्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही यशस्वी झालो आणि त्याच्यामधनं त्र्याऐंशी टक्के प्रकल्पांची अंमलबजावणी आपण करतोय आपण ही अंमलबजावणी करत असताना त्यांना जमिनी दिलेली आहेत आपण त्यांना इन्सेंटिव पॅकेज दिलेली आहेत आणि हा तीन ते चार वर्षाचा पिरियड असल्यामुळं येत्या दोन वर्षामध्ये मागल्या दोन वर्षाच्या एम ओ यूची परिपूर्तता होईल आणि प्रकल्प उभे राहतील त्याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काल पहिल्या दिवशी सुमारे सहा लाख कोटीचे एम ओयू करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि मागच्या दोन वर्षाची रेकॉर्डची प्रतिमा आम्ही कायम ठेवली कालच्या या सहा लाखाच्या एम मध्ये डिफेन्सचे एम ओयू आहेत सारख्या संस्थेचे इन्फ्रास्ट्रक्चरचे एम आहेत काही संस्थांशी केलेले टेक्निकली आपल्याकडे चांगल्या पद्धतीनं मुलं तयार होण्यासाठी केलेले एम आहेत डेटा सेंटरमध्ये केलेले एम आहेत असे विविध प्रकारच्या सेक्टरमध्ये काल आम्ही सहा लाख कोटीचे एम ओ केले आणि ही परकीय गुंतवणूक आता महाराष्ट्रामध्ये येणार आहे आज देखील अनेक उद्योजकांशी माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही भेटणार आहोत अनेक उद्योजकांनी याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण उद्योग करण्याचा निर्णय आणि उद्योजक म्हणून महाराष्ट्रामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे आज देखील अनेक कंपन्यांशी आम्ही एमओ यू करणार आहोत माननीय मुख्यमंत्री काँग्रेसमध्ये जाऊन देखील स्वतःचं भाषण त्या ठिकाणी करणार आहेत आणि महाराष्ट्राचं नक्की उद्योगाच्या बाबतीतलं धोरण काय हे देखील त्या ठिकाणी विशोद करतील गेली दोन वर्ष याच ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील महाराष्ट्राची भूमिका मांडलेली होती आम्ही इथल्या उद्योजकांना येणाऱ्या गुंतवणुकीच्या निमित्तानं येणारी जी लोक आहेत त्यांना सांगतोय की मैत्रीसारखा एक अतिशय महत्वाचा कायदा आम्ही महाराष्ट्रामध्ये आणला आहे आणि तो कायदा अपग्रेड करण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकलेली आहेत आम्ही एक पोर्टल येत्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर लॉन्च करतो आहे आणि ते पोर्टल आल्यानंतर उद्योजकांना कमीत कमी वेळामध्ये सगळे दाखले मिळाले त्याचा उपयोग होणार आहे आणि उद्योजकांची जी कायमस्वरूपी एक तक्रार असते की आम्ही अर्ज केल्यानंतर आम्ही ॲप्लिकेशन केल्यानंतर आमची फाईल कुठे आहे कुठच्या अधिकाऱ्याकडे आहे कुठच्या कक्ष अधिकाऱ्याकडे आहे किती दिवस आहे हे आम्हाला कळत नाही तर देशातलं हे पहिलं पोर्टल असं आहे की ॲप्लिकेशन कसं करायचं आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर ते ॲप्लिकेशन नक्की कुठं आहे हे दाखवणारं पोर्टल पुढच्या आठ दिवसामध्ये कॅबिनेटच्या निमित्तानं आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय त्याचं देखील अनेक उद्योजकांनी स्वागत केलेलं आहे मला एवढंच सांगायचं की हा जो दौरा आहे हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा दौरा आहे आणि तो महत्त्वाचा दौरा असताना उद्योजकांना आकर्षित करणं त्यांची गुंतवणूक आकर्षित करणं आणि एफ डी आय महाराष्ट्रामध्ये आणणं हे धोरण घेऊनच आम्ही दावसमध्ये आहोत आणि मला सांगताना आनंद होतोय की आम्हाला फार मोठं याच्यामध्ये यश आलेलं आहे काल देखील मोठे उद्योजक माननीय मुख्यमंत्री मोदयांना भेटले त्यांनी देखील विश्वास दिलेला आहे की महाराष्ट्र ह्याच्यापेक्ष महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षा जास्त गुंतवणूक आम्ही आणतो आणि महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो अशा पद्धतीचं आश्वासन काल देखील अनेक उद्योजकांनी दिलेलं आहे आज देखील मला असं वाटतं की स्टील क्षेत्रातले ज्यांना आपण पोलादी पुरुष म्हणतो त्यांना पिताम म्हणतो ते लक्ष्मी मित्तल मुख्यमंत्री महोदयांना भेटत आहे टाटाचे चंद्रशेखरन मुख्यमंत्री महोदयांना भेटलेले आहे त्या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की उद्योजकांना विश्वास देणं आणि उद्योजकांना महाराष्ट्रामध्ये आणणं हा प्राधान्यक्रम घेऊनच हे डावसचे दौरे आयोजित केलेले आहेत आजच्या दौऱ्यानंतर माननीय मुख्यमंत्री उद्या मीडियाशी देखील इंटरॅक्शन करणार आहेत आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की जे एम ओयू होत आहे आणि ते एमओयू झाल्यानंतर हो आमच्यातले काही हितचिंतक त्याची अंमलबजावणी होते की नाही याकडे लक्ष ठेवून असतात त्याचं उत्तर म्हणजे मागील दोन वर्षामध्ये झालेले जे एम होते त्याच्यामधले त्र्याऐंशी टक्के एम ओयू हो। आम्ही प्रत्यक्षामध्ये उतरवतोय आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतोय आणि अनेक उद्योजकांनी अने सांगितलं काल जर आपण बघितलं असेल की कालचा सगळ्यात मोठा जो मास्टर स्ट्रोक होता तो जे एस डब्ल्यू न तीन लाख कोटीचा एम ओयू हो आपल्याबरोबर केला आणि विविध भागांमध्ये केला विदर्भामध्ये आहे मराठवाड्यामध्ये आहे ऑलरेडी कोकणामध्ये त्यांचे प्रोजेक्ट चालू आहेत तीन लाख कोटीचे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आणताना त्यांनी जी भावना व्यक्त केली त्यांनी अशा पद्धतीची भावना व्यक्त केली की महाराष्ट्रासारखं दुसरं स्टेट असू शकत नाही की ज्या ठिकाणी उद्योजकांनी यावं आणि गुंतवणूक करावं महाराष्ट्र हे उद्योजकांचं समर्थन करणारी भूमी आहे अशा पद्धतीचे उद्गार सज्जन जिंदाल यांनी तीन लाख कोटी महाराष्ट्रामध्ये आणण्याचा निर्णय घेतला त्यांनी देखील घेतलेला आहे डेटा सेंटरमध्ये फार मोठी गुंतवणूक होते त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज झालेल्या एम ओयू नंतर हा नक्की आमचा दौरा यशस्वी होईल आणि ज्या काही गोष्टी केल्या जात होत्या किती एम ओ यूज होतील किती उद्योजक महाराष्ट्रामध्ये येतील उद्योजक नक्की किती गुंतवणूक करतील त्यांची परकोण परकीय पर गुंतवणूक आहे की नाही याबद्दल शंका निर्माण केली गेली आणि उद्यापासून अजून केली जाईल पण मी परवा देखील सांगितले की महाराष्ट्रातला जरी उद्योजक असेल महाराष्ट्रातला देखील स्थानिक उद्योजक असेल आणि त्यांनी जरी परकीय गुंतवणूक आणली तर ती आपण परकीय गुंतवणूकमध्येच कॅल्क्युलेट करतो त्याच्यामुळं एफ डी आय मार्फतच हे प्रकल्प पुढे नेले जाणार आहेत आणि त्याच्यामध्ये मो फार मोठी गुंतवणूक आज महाराष्ट्रासारख्या राज्याला मिळते काल देशाचे विमान मंत्री देखील विना विमान वाहतूक मंत्री देखील महाराष्ट्राच्या पॅवेलियनमध्ये दे आले होते महाराष्ट्रातील अनेक विमानतळांची कामं पूर्ण करण्यासाठी त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे रत्नागिरीचं एअरपोर्ट असेल किंवा सिंधुदुर्गचं एअरपोर्ट असेल हे देखील कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सुरू ठेवता येतील कशा पद्धतीनं डेव्हलप करता येतील या दे या बाबतीमध्ये देखील मुख्यमंत्री मोदी दे यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली महाराष्ट्र हा जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ असलेला एक राज्य आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याकडे विमानतळ आहे आणि त्या विमानतळाचं अपग्रेडेशन करणं ही देखील महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे आणि त्यासाठी देखील केंद्र सरकार केंद्र सरकार हे महाराष्ट्राच्या सोबत राहील अशा पद्धतीचं आश्वासन कालच विमान उड्डाण मंत्र्यांनी आपल्या पॅव्हिलियनमध्ये येऊन केलं त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपला हा जो दावसचा प्रवास आहे ज्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो तो यशस्वतीतेकडे वाटचाल करतोय यशस्वी होतोय आणि आम्हाला सगळ्यांनाच खात्री आहे की ज्या पद्धतीनं आमच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याने देखील यासाठी मेहनत घेतली ती खरोखरच वाखाणण्याजोगी हो आहे म्हणूनच एवढे आम्ही एम ओ करू शकतो दोन वर्षापूर्वी सुरू झालेली ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालची परंपरा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या वर्षीही पुढे जाते याबद्दल मला मनापासूनचा उद्योग मंत्री म्हणून समाधान आहे आणि मनापासूनचा या दोघांबद्दल आदर देखील आहे महाराष्ट्राच्या जनतेला मला एवढंच दावसमधून सांगायचं आहे की जे आरोप प्रत्यारोप होत असतात त्याला कामानं उत्तर देण्याचं काम हे महायुतीच्या सरकारनं पुन्हा एकदा गावसमधनं केलेलं आहे एवढंच मला या व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधायचा सा होता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेनं ना भरभरून आमच्यावर प्रेम केलं आम्हाला फार मोठं मॅन्डेट दिलं आमचे दोनशे सदतीस आमदार हे विधानसभेमध्ये पाठवले त्याच्यामुळं आमची देखील जबाबदारी आहे की महाराष्ट्राच्या जनतेनं जो विश्वास आमच्यावर टाकला आहे त्याला चांगल्या पद्धतीनं पुढं नेणं त्या विश्वासाला पात्र ठरणं आणि विश्वासाला पात्र ठरत असतानाच लाखो बेरोजगार युवक आणि युवतींना रोजगार देणं याच उद्देशानं आज हे डावसचे एमओ यू करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे असंच महाराष्ट्राच्या जनतेचं सहकार्य हे महायुतीच्या सरकारबरोबर राहू दे एवढीच या माध्यमातून मी विनंती करतो आपण जसं भरभरून आम्हाला प्रेम दिलं विश्वास दिला तसाच विश्वास महायुतीच्या सरकारवर आपण ठेवावा तुमच्या विश्वासाला आम्ही नक्की पात्र ठरू हा विश्वास तुम्हाला उद्योग मंत्री म्हणून मी या ठिकाणी देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र